यवतमाळ जिल्ह्यातील रोजगार हमी योजना पाहणी दौऱ्यामध्ये आज कळंब, राळेगाव आणि मारेगाव तालुक्यातील अनेक गावांना भेट देण्यात आली आहे. आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखालील विधिमंडळ समितीनं प्रकल्पांची तपासणी केली आहे आणि अनियमिततेवर कारवाईची घोषणा करण्यात आलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजना समितीचा दुसरा दिवस कळंब, राळेगाव आणि मारेगाव तालुक्यातील थाळेगाव, गांधा, उमरी, वाटखेड, एकलारा, सावंगी, रिथोला, केगाव आणि गाडेगाव या ग्रामपंचायतींना आज समितीनं भेट दिली आहे. या दौऱ्यामध्ये सार्वजनिक वृक्ष लागवड, शाळेची संरक्षण भिंत, पाणंद रस्ता, गुरांचा मोठा विहीर, मत्स्य उद्योग केंद्र तसेच CCTV, नाली आणि रस्ते अशा विविध प्रकल्पांची तपासणी करण्यात आली आहे. ग्रामस्थ आणि लाभार्थ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या समस्या आणि अपेक्षा जाणून घेण्यात आल्या आहे. स्थानिक अधिकारी आणि जबाबदार व्यक्तींशी चर्चा करून प्रकल्पातील अडथळे दूर करण्याचं आश्वासन समितीनं दिलं आहे. कळंब तालुक्यातील रोजगार हमी योजनेमध्ये अनियमिततेच्या तक्रारींवर समिती अध्यक्ष आमदार सुनील शेळके यांनी संबंधित BDO आणि ग्रामसेवकांची चौकशी करण्याचे जाहीर केले. या पाहणी दौऱ्यामध्ये आमदार राजेश वानखडे, आमदार किरण सरनाईक, आमदार दराडे यांच्यासह जिल्हा प्रशासन आणि विभागीय अधिकारी उपस्थित होते. अनियमिततेवर खरोखर कारवाई होते का, याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.